गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतले.
Hello friends, welcome back to our channel. I hope तुम्ही सगळे नेहमीप्रमाणे मस्त मजेत आहात आणि मला असं वाटतं की तुम्ही आमचा धुळ्याचा ब्लॉग तर नक्कीच बघितला असेल, कारण का आम्ही खूप मजा केली आणि तुम्हाला ते दिसलंच असेल की आम्ही किती मजा केली. सो लागोपाठ सगळे एका back to back back to back festivals आणि सगळे प्रोग्राम्स माझ्या फॅमिलीमध्ये आणि आपल्या सगळ्यांच्या घरी चालूच आहेत. जसं की सगळ्यात पहिले दसरा झाला, दसऱ्यानंतर बेबी शॉवर झाला, बेबी शॉवरनंतर धुळ्याचं एंगेजमेंट झालं आणि आता धुळ्याची एंगेजमेंट संपली नाही की लगेच आली आहे Diwali. आणि Diwali आपल्या हिंदू धर्मातला सगळ्यात मोठा फेस्टिवल असल्यामुळे आपल्या घरची साफसफाई तर झालीच पाहिजे. सो आज आजचा ब्लॉग जो आहे आमचा तो आहे घरच्या साफसफाईचा. आम्हाला जास्त काही साफसफाई करता येत नाही आहे, बट स्टील घर आपलं साफसफाई केलीच पाहिजे. आणि दरवर्षी जसं आम्ही Diwaliमध्ये साफसफाई करतो तसं यावर्षीसुद्धा Diwaliची साफसफाई चालू आहे आमच्या घरी. सो त्याचा आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे की आमची घरची साफसफाई आणि त्यानंतर बाल्कनी वगैरे सगळं साफ करायचे. त्यासाठी आम्ही आमच्या सोसायटीमधल्या काही को वर्कर्सना बोलवलं आहे. को वर्कर्स म्हणजे जे इकडे काय बोलतात त्याला, हाऊसकीपिंगवाले, सॉरी हाऊसकीपिंगवाल्यांना बोलवलेलं आहे. आणि याचबरोबर ब्लॉग तुम्ही नक्कीच एंडपर्यंत बघत राहा, कारण का कंदील आणि लायटिंगसुद्धा आज लावणार आहोत आम्ही, आज किंवा उद्या लावणार आहोत. बट जे काय असेल जे काय असेल ते तुम्हाला ब्लॉगच्या एंडपर्यंत नक्कीच कळेल. सो नक्कीच हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघत राहा. नेहमीप्रमाणे माझं काम तर मी आटोपलेलं आहे. हे सगळं डस्टिंगचं जे काही काम होतं ते सगळं मी कंप्लीट केलं आहे. आणि हा सगळा फ्रीजचा तमाशा आमच्या. सकाळी सकाळी Harshaliने गुरुवार असल्यामुळे उठून देवबाप्पाची चांगली अंघोळ घातली आहे, सगळे देव धुतले आहेत स्वच्छ आणि छान अशी पूजा केली होती. दुपारचे वाजले आहेत पावणे दोन आणि हे सगळं डस्टिंगचं काम वगैरे करून ठेवलं आहे मी. आणि मॅडमला आज बरा नाही आहे तरी पण हिला साफसफाई तर मॅन्डेटरी आहे. बघू, <laughs> चेहरा पूर्ण उतरला आहे तुझा, तरी पण तिला फ्रीज घासायचं आहे. थोडंफार आहे ते मावशीला दिलंय करायला,
कारण आम्ही गणपतीमध्ये साफसफाई पूर्ण केली होती.
पूर्ण केली होती. बट आता तिला अजून परत Diwaliमध्ये पण साफसफाई करायची आहे. तिला साफसफाई साफसफाई नाही करत पण तिला झोप नाही येत आहे.
थोडं वरती वरती
सो परत फ्रीज वगैरे
फ्रीज काढलाय, फ्रीज घाण झालेला परत, कारण आपण नॉनव्हेज वगैरे सगळं खातो ठेवतो त्याच्यामुळे. आणि एट मंथ मला स्टार्ट झालाय, जे की तुम्हाला माहिती आहे माझी हालत खूप.
फ्रीज साफ करायला लागतो. एट मंथमध्ये काही लोक एकदम असे बेड पकडून असतात, पण तुला कसली एनर्जी येते ते तुलाच माहिती. आणि तिने डबे वगैरे सुद्धा काल मावशीची हेल्प घेऊन सगळं क्लीन करून घेतलं एकदम. आता फक्त इकडे डोर लावायला येणार आहेत, ते दिवाळीच्या नंतर बोलवलंय मी त्याला.
डोर तर लावलेच पाहिजे.
डोर आता लावायला लागतील ना, तर सगळे कांदे बटाटे थोडे एखाद वर्षाने आमच्या हातामध्ये आणून दिला आमचा बाबू बेबी जे काही येईल ते. सो त्यासाठी डोर लावणं is mandatory. आणि हे दिसायला सुद्धा जास्त चांगलं नाही दिसत आहे. सो डोरवाल्याला आम्ही साईज तर दिलेली आहे, ते तो त्याला मी सांगितलं की दिवाळीमध्ये काही ठोकाठोकी करू नको इथे घरामध्ये, दिवाळीच्या नंतर आपण करूया. हां,
मला माहिती नाही.
दिवाळीच्या नंतर करूया. कलर पण तो सिलेक्ट केला तर तोच केलाय. आणि तीन चार दिवसापासून या क्लायमेटला काय झालंय काय माहिती, एवढं आणि एवढं ऊन लागतंय काय विचारून सोय नाही. दुपारचं तर बाहेर पडायलाच नको, एवढं ऊन लागतंय. मावशीनी पण फ्रीजच्या भांडी वगैरे मस्त पटापट घासून दिल्यात आणि ते फक्त सुकायची वाट बघतोय. भांडी सुकली की हर्षाली लावेल आणि हा सगळा पसारा फ्रीजमध्ये जाईल परत. पावसाळा पण गेलाय आणि पावसाळ्याच्या नंतर आता थोडं ऑक्टोबर हीट चालू झालं आहे, त्यामुळे विचार केला की दिवाळीसुद्धा आहे, मग ए सी सर्व्हिस करून घेऊया. तर ए सी सर्व्हिसवाल्या दादांना पण बोलावलं आहे. सो ए सी सर्व्हिस करून घेऊया, म्हणजे चिलिंग चिलिंग एकदम कुलकुल हवा येईल ऑक्टोबर हीटमध्ये सुद्धा. कारण का बाहेरचं टेम्परेचर एवढं आहे की दुपारी बारा वाजता सुद्धा आपण बाहेर पडू शकत नाही, अकरा वाजता सुद्धा बाहेर पडू शकत नाही, एवढं गरम झालं आहे. सो ए सी सुद्धा सर्व्हिस करून घेतोय आणि नंतर विचार करतोय की दुपारी जाऊन कंदील आणायला जाऊया. ए सीची पण सर्व्हिस झाली आपली. आता काय बाकी आहे?
आता फक्त किचनचं थोडंसं भिंती, स्टँड फ्लोअर फक्त हात मारायचे, भांडी नाही काढायची, तेवढी ताकद माझ्यात नाही.
ठीक आहे. कूलिंग एकदम थंड थंड यायला लागली आता, हवा मस्त यायला लागली.
ठीक झालंय. काय नाही, बाल्कनी हाऊसकीपिंग वाले येतील, मग आपली लाइटिंग लागेल उद्या.
त्यांना बोलवतो ह्यांचं झालं की लायटिंग लावूया आज.
उद्यापासून दिवाळी चालू. उद्या आहे सतरा तारीख.
ठीक आहे.
कंदील कधी आणायला जाणार?
कंदील आणायला जातोय आता दुपारी, ते पण दाखवतो कुठला कंदील घेतोय आपण.
जाऊया आपण.
तू नको ना, उन्हात नको येऊस, ऊन बघ किती आहे. मी जाऊन घेऊन येतो, तुला व्हिडिओ कॉल करेन.
आता लिंबू पाणी पिलं ना, आता मला एनर्जी येते.
नको नको, एनर्जी परत रात्री तुझी एनर्जी डाऊन होते, परत मला डॉक्टरकडे न्यायला लागलं तर.
नाही नाही, सावकाश करते.
नको दगदग करू नको, जेवढं जमेल तेवढंच कर.
लोक कमेंट लोक कमेंट करतील, ताई तुम्ही आराम करा. मी आरामच करते, पण हे कसं सेन्सिटिव्ह गोष्ट आहे, हे कोणाला देऊ नाही शकत.
मला पण जमणार नाही.
स्क्रॅच वगैरे पडले तर नवीनच फ्रीज आहे.
कंदील घ्यायसाठी आम्ही आलो ओल्ड पनवेलला. आता जसं पाहिजे तसं बघूया भेटतोय का. हँडक्राफ्टेड पाहिजेत मला. हे बघ कसे आहेत हँडक्राफ्टेड, असे पाहिजेत. हा इथे पण आहेत. एका साईडला गाडी थांबून जाऊया. हे जरा मोठं दुकान वाटतं, इथं थांबव.
फायनली आम्हाला कंदील आवडला आहे ओल्ड पनवेलला आणि हनुमान मंदिराच्या समोरच याचं शॉप आहे. आणि कंदील कुठला घेतलाय तो तुम्हाला दाखवतो. मित्राला लाईट टाकून दाखव एकदा, काहीतरी युनिक पॅटर्न आहे. लाईट टाकल्यावर अजून सुंदर दिसतोय. Let's try. छान वाटतंय. कितीला मित्रा?
पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास. डिस्काउंट देशील ना आपला ब्लॉग बनवून आला तर? पाचशेला.
पाचशे.
तुझं नाव काय?
विराज पवार.
विराज पवारचं इकडे शॉप आहे हनुमान मंदिरच्या समोर आणि खूप भारी भारी कंदील आहे त्याच्याकडे. तुम्ही व्हिजिट करू शकता. हा ब्लॉग आपण Diwaliच्या आधीच टाकतोय. आणि इथे चांगला अजून एक युनिक पॅटर्न होता, हा मला आवडला होता पण हर्षलला नाही आवडला. इथे दिव्याचा सुद्धा सुंदर असा एक पॅटर्न आहे आणि हँडमेडसुद्धा आहेत बरेचसे. आणि हा एक पॅटर्नसुद्धा मला आवडला होता, बट ह्याच्यामध्ये थोडंसं लाईट आमच्या बॅल्कनीच्या हिशोबाने ब्राईट नाही येणार, त्यामुळे आम्ही हा नाही घेत आहेत. सो हा फायनल केला आम्ही. मित्र हा पॅक कर. तर तुम्हाला कोणाला पनवेलमध्ये आणि कामोठेमधून किंवा खांदा कॉलनीमधून कंदील घ्यायचे असतील सो नक्कीच आपल्या पवार भावाकडे यावा. आपला मराठी माणूस आहे आणि त्याचं शॉप आहे हनुमान मंदिराच्या समोरच एकदम. आणि भारी भारी कलेक्शन आहे त्याच्याकडे, आपल्याला खूप आवडले. कार नाही आणली आहे आपल्या नवरदेवासोबत <laughs> स्कूटीवरती आलोय आणि असं हातात न्यायला लागतोय कंदील मला. आणि एवढं जबरदस्त ऊन आहे, तुम्हाला दिसतंय माझ्या चेहऱ्यावरून पूर्ण घामाघूम झालाय चेहरा. मिक्स फुलं पण घ्यायची होती मला, मिक्स फुलं पण घेऊन झाली. डेपोच्या बाजूला तिथे फुलांचा भंडार आहे, तिकडूनच फुलं घेतली. तुला घ्यायचंय? उन्हामध्ये धावून धावून कंटाळा आला, विचार केला काहीतरी ज्यूस वगैरे पितो. आणि इथेच हॅपी ज्यूस सेंटर महात्मा स्कूलच्या समोर खांदा कॉलनीमध्ये नवीन उघडलं आहे. इथे थंड थंड ज्यूस बनवायला सांगितलं, याच्याकडे लेमनच संपलाय, कारण की यांनी आजच शॉप ओपन केलं नवीन. दोन तास दो घंटा हो गया बोलतो आज शॉप ओपन करके हमारा. माझ्याकडे लेमन पण नाही आहेत. मग आता विचार करतोय की ड्रायफ्रूट ज्यूस घेऊन जातो हर्षलीसाठी, ड्रायफ्रूट मिल्कशेक, आणि मी मोसंबीचा ज्यूस पियन. Let see happy कसा बनवतोय ज्यूस आता. मोसंबी तर नाही भेटली आणि लेमन पण नाही भेटला, याचा नवीन शॉप असल्यामुळे. किवीचं घेतलंय. हम्म सॉरी ड्रॅगन शेक अच्छा बनाया भाई ने, अच्छा बनाया.
फुल घासाघास करते. इथे फोडणी लावतो ना तर इथे खूप चिकट चिकट होतं, म्हणून इथे पुसावं लागतं. ही भिंत फक्त आपण ओला कपडा मारूया आणि स्टँडला ओला कपडा मारून घ्या. आपल्याला परत डिसेंबर जानेवारीमध्ये साफसफाई करायचीच आहे.
सगळी साफसफाई झाली आहे, पूर्ण घर एकदम किचन चकाचक वाटतं एकदम, टाईल्स वगैरे चमकत आहेत आणि किचन वगैरे सगळं लावून झालंय. फक्त क- पडदे मी धुवायला काढलेत, फक्त पडदे धुवून झाले की पडदे सुकत परत बेडरूमचे पडदे लावायचे आहेत, मग हॉलचे पडदे साफ करायचे आहेत. बाकी फ्रीज तर काय एकदम टकाटक झालंय, चमकायला लागलं सगळं आतमध्ये. आता फक्त हाऊसकीपिंगवाल्यांची वाट बघतोय. हाऊसकीपिंगवाले सगळे आले की हे विंडोज वगैरे सगळे पुसून घ्यायचे त्यांच्याकडून. कॉलनी चांगलं ग्रिल साफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून मला संध्याकाळी कंदीलही लावता येईल आणि तोरणही लावता येईल लायटिंगचं. आणि परत कामाला सुद्धा बसायचं आहे.
उद्यापासून Diwali आहे.
Diwali वसुबारस आहे उद्या. आणि संध्याकाळ झाली आहे गुरुवारची आणि मठात जाणं मॅन्डेटरी आहे. मठात गेल्याशिवाय गुरुवार कंप्लीट नाही होत आपला. सो मी चाललोय मठामध्ये, तू नको येऊस.
मला तर जाताच येत नाही.
मी मठात जाऊन येतो पटापट आणि त्यानंतर तोपर्यंत तू त्या हाऊसकीपिंगवाल्यांकडून काम करून घे. मी येतो लगेच लगेच जाऊन. काच पुसायची तयारी, काच क्लीन करून घे, पेपर शोधाशोध करून घे. मावशी पेपर शोधा, पे पेपरनी चांगल्या काचा निघतील आपल्या.
मग आल्यावर काय लाइटिंग लावायची.
आल्यावर लाइटिंग लावायची, लाइटिंग आणि तोरण. काचा क्लीन होणं मेन आहे, म्हणजे काचा क्लीन असला की कसं तोरण आणि कंदील चांगला दिसेल.
ते दरवाजाचे तोरण पण काढायचे मावशी, ते पुसून काढायचे.
दरवाजा पुसायचा आहे, फॅन पुसायचा आणि ट्यूबलाईट.
हा एकच फॅन आणि तो आतला एक, बाकी तो बेडरूमचा पुसला.
बाकी हे तोरण करून फक्त मेन डोर पुसायचं आहे.
हे बघ मी.
गुरुवारचं मठात जाणं is mandatory. मठात जाऊन पहिले पाया पडून येतो मी. श्री स्वामी समर्थ. मठातून आल्यानंतर पावसाने खूप गा वाट लावली होती कामोठ्यामध्ये आणि नवीनच चेतक स्वीट पॉईंट उघडला आहे कामोठ्यामध्ये. तर विचार केला इथे स्नॅक्स करून आणि काहीतरी थोडीशी एक मिठाई घेऊन जातो, कारण का उद्या वसुबारस आहे. सो विचार केला मिठाईसुद्धा घेऊन जाऊया. बघूया नवीन नवीन काय काय इथे अवेलेबल आहे. खूप सुपर दुकान बांधलं आहे, खूप मोठं दुकान शॉप ओपन केलं आहे इथे. ये बघूया आतमध्ये काय काय. एवढे मोतीचूर बघितलेत पण ह्याचा मोतीचूर जरा वेगळाच दिसतो, एकदम बारीक. दादा पाव किलो काजू कतरी, काजू कतरी कूपन लेके आना पडेगा. सेव बर्फी पाव किलो. और शेव बर्फी Harshali ला खूप आवडते. अरे मोतीचूरचा लाडू असं वाटतं खा खाऊ रे.
नमकीन यांची रॉयल कतली पण एक नवीन आयटम आहे, टेस्ट करून बघूया. टेस्ट तर केला मी, खूप भारी आहे. घरी नेऊन बघूया कसं वाटतंय. काजू बदाम पिस्ता मिक्स ना अंकल? जोरदार आयटम आहे हा बरी. यांची पॅकिंग आहे ना, पॅकिंग एकदम प्रीमियम आहे. का पे देणार आहे?
कुठलं कुठलं घेतलं?
तीन घेतलेत. कितना हो गया?
One one four one.
हे आहे त्यांचं स्नॅक्स आणि चाटचं काउंटर आणि खूप नीट अँड क्लीन आहे, तुम्ही बघू शकता. आता टेस्ट पण मी केलेली होती ऑलरेडी, बट आज वडापाव टेस्ट करायचा आहे मला, कारण की वडापाव गरम गरम वाटतंय. आणि समोसा घेतला हर्षालीसाठी पार्सल. Let's see. सगळे आयटम मी टेस्ट केलेत आणि घरीसुद्धा ऑर्डर केली होती. आणि आता फर्स्ट ट्रायल आहे माझा वडापावसाठी. सो let's see vada pav कसा आहे. ठीकठाक आहे. हां, लस्सी कशी होती? आयुष? वडापाव ओके ओके आहे. आपला रोड साईड जो वडापाव भेटतो ना, त्याच्यामध्ये जी टेस्ट असते ना, ती इकडे नसते.
जमतंय का लाइटिंग लावायला?
जमतंय म्हणजे दुसरं पण नाही.
दरवर्षी मी लावते आणि यावेळेस
दरवर्षी तुला जमतं तिकडे उतरायला, तू छोटी आहेस म्हणून तुला जम तू लावतेस.
<laughs> आणि व्यवस्थित लावते, एकदम शांत डोकं ठेवून.
हां,
हे असं नाही होणार, तसं नाही होणार. आता डबल घ्या ती.
फायनली खूप मेहनत नंतर आमची लाइटिंग लागली आहे आणि असं वाटतंय की आमच्या घरी Diwali आहे.
आमच्या घरात Diwali आली तरी बाहेरची बाकी आहे, ही करून घेतली because उद्यापासून Diwali आहे.
बाहेरची उद्या करेन मी.
सो आणि कंदील एवढं छान वाटतोय ना, खूप छान.
आणि आज घेतलेला कंदील त्याच्यामध्ये फक्त बल्ब चेंज करेन ना उद्या आणून.
नको हाच व्हाईट व्हाईट बल्बच छान वाटत.
हा छान वाटतंय. आणि ही लाईट आमची गॅलरी पूर्ण रौनक आला आमच्या घराला.
ही आमची ऑल टाइम फेवरेट, ही मी कधीच सोडणार नाहीये जोपर्यंत ही स्वतः बंद होत नाहीये.
हा लाइटिंग खूप छान लाइटिंग आहे.
विंडोज पण एकदम चकाचक झाले, त्याच्यामुळे अजून छान दिसते
विंडोज पण क्लीन केल्या त्या ताईंनी सर्वांनी, एकदम ग्लास चकाचक झाली.
चकाचक. इथे खाली पण खूप छान वाटतंय ना, सगळं क्लीन.
क्लीन केलं सगळं. वा वा,
पण पाऊस आज थोडासा वेदर
खाली पण सगळं क्लीन झालं. वेदरनी वाट लावली आहे, पण खूप सुंदर वाटतं लाइटिंग.
खूप छान वाटतं. अजून बाहेरची बाकी आहे, ती उद्या लावूया आपण Diwali.
पण असं वाटतंय आपल्या घरी Diwali आहे ना. चला Diwali ची तयारी करा आता.
उद्या
उद्या उद्या बसू बरस
शंकरपाळी.
शंकरपाळी करायच्या. चलो पूर्ण दिवसभराच्या मेहनतीनंतर आणि साफसफाईनंतर आता वेळ मिळालाय ब्लॉग एंड करण्यासाठी.
एंड करायचं, कारण इथे तिथे जाऊन सगळं काही सामान घेऊन येऊन मी आता घरी आली आणि मावशी पण खूप थकली आहे बिचारी माझ्यासोबत.
खूप थकले आज. मावशीने पण खूप हेल्प केली आम्हाला.
हो, मी तर जास्त काही केलं नाही, मावशीनेच केलं आहे.
मावशीनेच केलंय.
गेल्या वर्षी मी केलं होतं, ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार, आणि ह्यांनी केलेलं की नाही थोडंफार केलेलं, पण या वर्षी क्रेडिट गोज टू मावशी खूप.
फ्रीज थोडासा हेल्प हातभार लावला होता, पण आज मावशी मावशीने खूप काम केलंय आज.
आणि आमची लाइटिंग खूप छान वाटते. मेन म्हणजे मी आता खाली गेले होते ना, तर मी खालून पाहिलं, म्हणजे एवढी छान आणि डिसेंट, आणि त्यात हे येल्लो बल्ब बल्बमध्ये हे व्हाईट बल्ब खूप छान असे म्हणजे चमकतात कंदील आणि खूप छान वाटते.
खालून तर एवढी भारी दिसते. बल्ब्स. येस,
आता उद्या फक्त थोडीशी साफसफाई राहिली, फक्त शू रॅक राहिलं आहे, ते मी मावशीकडनं पुसून घेणार आहे आणि बाकी सगळं झालेलं आहे.
अजून बाकी आहे. ठीक आहे,
आणि फराळ थोडंफार करायचं आहे,
फराळ करतो उद्या शंकरपाळ्या.
शंकरपाळी आणि थोडंसं चिवडा.
शंकरपाळ्या.
येस. आणि आम्हाला एक गोष्ट नक्की कमेंट करून सांगा की दिवाळी वीसला आहे की एकवीसला आहे, म्हणजे मेन <laughs> म्हणजे असं आम्हाला सांगितलं तर आहे ते तिथी पंचांग हे ते त्यानुसार वीसला आहे एकवीसला आहे असं, पण कधी आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा.
हा, त्याच्यामध्ये आम्ही खूप कन्फ्यूज आहोत. सो तुम्ही आम्हाला सांगा. बघून बघून कमेंट करून सांगा.
आमचा कंदील कसं वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
लाईट कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा. दरवाजाची बाकी आहे पण ती ऋग्वेद थोडंफार सामान आणणार आहे तर उद्या करू, कारण उद्या आहे दिवाळी, पाच दिवस दिवाळी आहे.
उद्या करू. येस, आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय.
सो इथेच एंड करतोय, भेटूया आपण हां नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
जे कोणी नवीन असेल चॅनलला, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
So bye everyone.
Bye.